जत तालुका भाजपा अल्पसंख्याक मोर्चा जत विधानसभा संयोजकपदी माननीय मिरासाब मुजावर यांची अभिनंदनीय निवड. जत विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांचे कट्टर समर्थक व आसंगी तुर्क गावचे लोकनियुक्त सरपंच मिरासाब मुजावर यांची जत विधानसभा अल्पसंख्याक मोर्चा विधानसभा संयोजकपदी निवड करण्यात आली. मिरासाब मुजावर यांचे भारतीय जनता पार्टी पक्षाचे काम पाहता महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सचिव फारुखभाई जमादार यांच्या वतीने ही निवड करण्यात आली. निवडीचे पत्र भारतीय जनता पार्टी वॉर रूम जत येथे देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सचिव फारुखभाई जमादार, विधानसभा निवडणूक प्रमुख मान्य तम्मनगौडा रवी पाटील, आजमबाई मकानदार, पशपूबाई अथार, ऋषी भैया टकले, माजी सरपंच परिषदेचे अध्यक्ष बसवराज पाटील, रामचंद्र हत्तळी पाटील व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मिरासाब मुजावर यांनी भारतीय जनता पार्टी व तम्मनगौडा रवी पाटील यांच्यासोबत खंबीरपणे राहण्याचा विश्वास व्यक्त केला व सर्वांचे आभार मानले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.